सिंघानिया ऑफिस. दुपारी बोर्डरूममध्ये मोठं इंटरनॅशनल क्लायंट मीटिंग सुरू असतं. टेबलावर सगळीकडे पेपर्स, लॅपटॉप्स, चार्ट पसरलेले असतात. रुद्र टोकाला बसलेला, नेहमीप्रमाणे शार्प लूक आणि कॉन्फिडंट पोश्चरमध्ये. बाकी टीम मात्र थोडी नर्व्हस असते. क्लायंट कठीण क्वेश्चन्स विचारतो, "मिस्टर सिंघानिया, हा मॉडेल प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. तुमच्या टीमकडे अल्टरनेट स्ट्रॅटर्जी आहे का?" टीम सायलेन्समध्ये. कुणी काही बोलत नाही. रुद्रचा राग चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो. पण त्याआधी वाणी शांतपणे उठते. वाणी थोड्या आत्मविश्वासाने, क्लायंटकडे बघत, "सर, मी यासाठी दुसरा अप्रोच तयार केला आहे. जर आपण ट्रेडिशनल मॉडेल नाकारला, तर हा हायब्रिड मॉडेल कॉन्सिडर करू शकतो. या अप्रोचमध्ये रिस्क कमी आहे आणि लाँग टर्म बेनिफिट्स जास्त असतील." ती स्क्रीनवर डाटा दाखवते, नीट चार्ट्स उघडते. तिचा आवाज स्टेडी, शब्द स्पष्ट असतात. क्लायंट इम्प्रेस होतो. क्लायंट, "वेल प्रिपेअर्ड, मिस वाणी. तुमच्या बॅकअप प्लॅनमुळे प्रेझेंटेशन स्ट्राँग दिसतंय." टीम हायस वाटून एकमेकांकडे पाहते. रुद्र मात्र काहीच बोलत नाही. फक्त तिच्याकडे नजर रोखून पाहत राहतो. त्याच्या नजरेत कडकपणा कमी होऊन अभिमान दिसतो. संध्याकाळी सिंघानिया मेन्शनमध्ये वाणी लायब्ररीमध्ये नोट्स लिहित बसलेली असते. टेबलावर बिझनेस बुक्स, तिचं छोटंसं डायरी. ती उद्याच्या प्रोजेक्टसाठी तयारी करत असते. तेवढ्यात साराचा फोन येतो. वाणी हलकं हसून तिला समजावत असते. वाणी फोनवर, "हो सारा, तुला जर प्रेझेंटेशन डिझाईन इम्प्रूव्ह करायचं असेल तर कलर बॅलन्स बघ. सिंपल ठेव, फ्लॅशी नाही." ती हसत हसत टिप्स देत असते. दरवाजाकडून जवळून रुद्र क्वाइटली आत येतो. त्याला तिचं हसू दिसतं. खूप दिवसांनी हलकं, मनापासून. तो काही वेळ शांतपणे उभा राहतो. रुद्र मनाशी, ही मुलगी स्वतःला इतक्या सुंदरपणे रिबिल्ड करतेय. डिव्होर्स पेपर असले तरी ती तुटली नाही. उलट माझ्यापेक्षा जास्त स्ट्राँग आहे. वाणी त्याला पाहते. वाणी सभ्यपणे, "सर, काही हवं होतं का? फाईल?" रुद्र थोडं गोंधळून, "हो, फाईलच घ्यायला आलो." दोघं एकमेकांकडे बघतात. ॲटमॉस्फिअर शांत आहे, पण ऑकवर्ड नाही. पहिल्यांदाच एक नॅचरल कम्फर्ट जाणवतं. नेक्स्ट डे, ऑफिस कॅफेटेरियामध्ये एम्प्लॉईज बसलेले असतात. वाणी साधं घरगुती जेवण काढते. सारा नेहमीप्रमाणे तिच्या शेजारी येते. सारा मजेत, "इतक्या साध्या भाज्या खाऊन एनर्जी कुठून मिळते तुला? चल, सँडविच शेअर कर." वाणी नकळत हसते. तेवढ्यात रुद्र आत येतो. सगळ्यांचे डोळे त्याच्याकडे असतात, कारण तो कधी कॅफेटेरियामध्ये येतच नाही. सारा लगेच हसून म्हणते. सारा, सर, आपण आमच्यासोबत बसणार का? एम्प्लॉईजमध्येच हलकं हसू पसरतं. रुद्र काही बोलत नाही, फक्त नजरेने नकार देतो. पण त्याचे डोळे वाणीच्या हसऱ्या चेहऱ्यावरच अडकतात. त्याच्या मनात रुद्र मनाशीच, ही आता खुश दिसते, पण हे पाहून मला का अस्वस्थ वाटते? कदाचित कारण तिचं हसू मीच आणावं असं मला वाटतं. तो नजरेला पुन्हा कठोरपणा देतो आणि पुढे निघून जातो. रुद्रचं कॅबिन. रात्री उशिरापर्यंत रुद्र पेपर्सवर लक्ष देण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला सतत वाणीचं हसू, तिचा आत्मविश्वास आठवत असतो. तो खुर्चीत मागे टेकून स्वतःशी बोलतो. रुद्र मनाशी, मी स्वतःला सांगतो ती फक्त माझी एम्प्लॉई आहे, पण का बरं तिचं प्रत्येक हसू, तिचं प्रत्येक यश मला पर्सनल वाटतंय? मी बाउंड्रीज ओलांडतोय का? की खरं तर मी ते आधीच ओलांडले आहेत? तो डोळे मिटतो. त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच स्वीकारलेला गोंधळ आणि एक हलकं स्मित हास्य असतं. दुपारी सारा अजूनही ऑफिसमध्ये सगळ्यांसोबत मिसळून गेलेली असते. तिच्या सततच्या गप्पा आणि जोक्समुळे सगळ्यांना ताण कमी वाटतो. तेवढ्यात जियान कॉरिडॉरमधून जात असतो. नेहमीप्रमाणे ब्लॅक सूट, कडक नजर, अलर्ट वॉक. सारा त्याला पहिल्यांदाच नीट ऑब्झर्व करते. सारा हळू आवाजात वाणीला, हा कोण? पोलीस ऑफिसर का वाटतोय की रॉ एजंट? वाणी हलकं स्मित हास्य करत, तो जियान आहे, रुद्र सरांचा पर्सनल सिक्युरिटी गार्ड आणि जवळचा माणूस. सारा लगेच चपळतेने उठते. सारा मोठ्याने, एक्सक्यूज मी मिस्टर बॉडीगार्ड, तुम्ही इतके सिरियस का दिसता? हसल्याने केस होतो का तुमच्यावर? सगळे हसतात. जियान तिच्याकडे वळून बघतो. त्याच्या चेहऱ्यावर शून्य एक्सप्रेशन असतात. जियान कडक आवाजात, माझं काम सिक्युरिटी आहे, कॉमेडी नाही. सारा थोडं मॉक करून नाक वाकडं करते. सारा, ओ, म्हणजे तुम्ही ऑफिशियली नो स्माईल झोन आहात का? एम्प्लॉईज खदखदून हसतात, पण जियान काहीच रिॲक्ट करत नाही. तो फक्त तिला एकदा रागीट नजर टाकतो आणि सरळ निघून जातो. सारा त्याच्याकडे पाहून म्हणते, अरे, याच्या आयुष्यात फन नावाचा चॅप्टरच नाही दिसत. दुपारी लंच टाईममध्ये वाणी आपला साधा डब्बा उघडते. सारा तिच्या शेजारी बसलेली असते. हसून सारा, वाणी, तू खरंच सेंट आहेस. एवढं बोरिंग फूड खाऊन पण हॅपी राहतेस. मी असते तर रोज रडले असते. तेवढ्यात जियान तिकडे येतो. तो सिक्युरिटी चेकसाठी कॅफेटेरिया स्कॅन करत असतो. सारा लगेच आवाज देते. सारा, अहो मिस्टर रोबोट, तुम्हाला सँडविच हवा का? की तुम्ही फक्त बुलेट्स खाताय? सगळे पुन्हा हसतात. जियान थांबून तिला थंड नजरेने बघतो. जियान खूपच थंडपणे, मला काम करायचं आहे, तुम्ही तुमचं खा. सारा हसत हसत वाणीकडे वळते. सारा, ओ my God वाणी, मला वाटते याचं हार्ट लोखंडाचं बनलेलं आहे. वाणी हलकं स्मित हास्य करते, पण तिच्या चेहऱ्यावर सारा जियानच्या या भांडणाकडे बघून एक शांत आनंद दिसतो. कॉरिडॉरमध्ये दुपारनंतर सारा प्रेझेंटेशन फाईल घेऊन घाईघाईने चालते आणि चुकून जियानला धडकते. पेपर्स सगळीकडे पडतात. सारा घाबरून, "ओप्स, सॉरी सॉरी, माझी चूक." जियान न बोलता पेपर्स उचलून तिला देतो, पण त्याचा चेहरा अजूनही सिरियस असतो. सारा नकळत हसत, "Thank you mister bodyguard. तुम्ही जर thank you पण बोललात तर अर्थक्वेक होईल का?" जियान थंड, थोडं रागाने, "तुझं नाव जियान, माझं नाव जियान आहे, मिस्टर बॉडीगार्ड नाही." सारा मजेत हात पुढे करून, "ओके मिस्टर जियान, डील. आता तुम्हाला हसवणं ही माझी नवीन मिशन आहे." जियान तिच्याकडे एक क्षण बघतो. काहीच न बोलता पेपर्स देऊन निघून जातो. सारा मागून हसते. सारा, मिशन इम्पॉसिबल सुरू झालंय. संध्याकाळ. रुद्र पेपर्स वाचत असतो, पण बाहेरून कॉरिडॉरमधून साराचं हसणं आणि जियानला चिडवणं ऐकू येतं. तो खिडकीतून बघतो. सारा जियानच्या पाठीमागे फिरून फनी फेसेस करत होती आणि जियान मात्र स्टोन फेसच राहतो. पण एकदा तरी नकळत त्याच्या ओठांवर हलकीशी स्मित रेषा उमटते. रुद्र मनाशी, जियानच्या आयुष्यात हा हशा कधी नव्हता. कदाचित साराच्या त्याच्या जगाला लाईट आहे आणि वाणी तिचं हसू पुन्हा परत आलंय. पण हे पाहूनही मला अजूनही अस्वस्थ का वाटतंय? दुसऱ्या दिवशी सिंघानिया ऑफिसमध्ये सकाळी सारा आणि वाणी पॅन्ट्रीमध्ये कॉफी घेत बसलेले असतात. साराचे डोळे चमकत असतात. सारा एक्साइटेड टोनमध्ये, वाणी, हॉनेस्टली बोलायचं तर रुद्र सर माइंड ब्लोईंग आहेत. इतकी पर्सनॅलिटी, इतकं कंट्रोल, उफ. जर मी त्यांच्या जवळ काम करायला मिळालं तर माझं फ्युचर फुल सेक्युअर होईल. वाणीचं हसू थोडं मंदावतं. ती काही बोलत नाही, फक्त कॉफी कप बघत राहते. तेवढ्यात जियान आत येतो, नेहमीसारखा सिरियस. सारा लगेच त्याला टार्गेट करते. सारा हसून, "अहो मिस्टर जियान, तुम्ही पण मान्य कराल ना की तुमचे बॉस वर्ल्ड्स बेस्ट पर्सनॅलिटीज आहेत?" जियान थंडपणे, "माझं काम त्यांच्या पर्सनॅलिटीवर कमेंट करणं नाही, त्यांना सेफ ठेवणं आहे." सारा हसत चिडवत, "अरे, तुम्हाला कॉम्प्लिमेंट करायला पण शिकवलं नाही वाटतं." जियान तिच्याकडे एकटक बघतो. त्याचा आवाज गंभीर, पण शब्दांमध्ये वॉर्निंग. जियान, "सारा, तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या. रुद्र सर खूप वेगळे आहेत आणि काही गोष्टी दुरून ॲडमायर करायच्या असतात, जवळून नाही." साराचा चेहरा थोडा सिरियस होतो, पण नंतर ती खोडकरपणे हसते. सारा, "ओहो, मिस्टर सिरियसकडून पहिल्यांदाच लाँग सेंटेन्स, पण टेन्शन नको.
मी फक्त ॲडमायर करते, अगवा नाही करणार. आजूबाजूचे कर्मचारी खळखळून हसतात. जियान मात्र पुन्हा स्टोन फेस करतो. कॉरिडॉरमध्ये दुपारी सारा फाईल घेऊन घाई घाई करत असते आणि पुन्हा एकदा जियानला धडकते. पेपर्स खाली पडतात. सारा नकळत हसते. देवा, आपली रोजची टक्कर. मला वाटतंय डेस्टिनी मला सतत तुमच्याशी भेट घडवते. जियान कडक आवाजात, डेस्टिनीला वेळ नाही. तुम्ही फक्त नीट चालायला शिका. सारा चिडून, वाव, तुम्ही बॉर्न मोटिवेशनल स्पीकर आहात वाटतं. तो फाईल तिच्या हातात देतो आणि निघून जातो. सारा मागून डोळे फिरवते, पण नकळत हसत राहते. कॉन्फरन्स हॉलमध्ये संध्याकाळी सिनियर बोर्ड मीटिंगमध्ये HR head announce करते, HR upcoming international प्रोजेक्टसाठी टीम तयार केली जात आहे. रुद्र सर पर्सनली लीड करतील आणि त्यांच्यासोबत वाणी जाणार आहेत. सगळ्यांच्या नजरेत उत्सुकता असते. सारा जोरात टाळ्या वाजवते. सारा, वाव वाणी, तू लकी आहेस. सरसोबत फॉरेन ट्रिप, अमेझिंग एक्सपिरियन्स होईल. वाणी थोडं स्मित हास्य करते, पण तिच्या चेहऱ्यावर मिक्सचर ऑफ एक्साइटमेंट आणि नर्वसनेस दिसतं. रुद्र फक्त सिरियस एक्सप्रेशन ठेवून मान डोलावतो, पण त्याच्या मनात. रुद्र मनाशीच, हे प्रोजेक्ट तिच्यासोबत एकटं काम करणं सोपं नसेल, पण कदाचित यामध्येच मला माझ्या फीलिंग्स क्लिअर होतील. रुद्र सुटकेससाठी डॉक्युमेंट्स रेडी करत असतो. तो खिडकीतून वाणीला बघतो. ती देखील नोट्स आणि फाईल्स पॅक करत असते. त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा तोच गोंधळलेला सॉफ्टनेस दिसतो. रुद्र मनाशीच, या टूरमध्ये मी बाउंड्रीज सांभाळू शकेल का? की माझं मन पुन्हा तिच्याकडे ओढलं जाईल? आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.